टिपका इडली. हो
म्हणजे
आणि खूपच फेमस आहे आपल्या इकडे.
हो,
आपण ट्राय करूया आता
हम्म. मला याच्यासोबत जास्त आवडलं.
ना.
हलकासा झटका येतो खाताना आणि तो एवढा मस्त वाटतो ना.
अरे मेन मेन ही तर्री जी आहे ना, ही एवढी तिखट आहे ना की याने जो ठिपका टाकला आहे तो ठिपका पण तुम्हाला ठसका देऊ शकतो.
हो, मला माहिती नव्हतं एवढे भाग आहेत माझ्या जिभेला, जे जे मला आता रिअलाइज होत आहे.
चला, अच्छा.
असे अनेक फॅमिलीज आहेत की जे नवरा किंवा कोणीतरी येतं घ्यायला आणि त्यांच्या घरी इन्स्ट्रक्शन असे, भाई येताना घेऊन ये, एकटा खायचं नाहीये.
हा, पण नाही, मी इथे राहिला असतो, मी घरी नाश्ता वगैरे बनवलाच नसता.
अरे
इथे व्हेरिएशन मिळतंय मला दर एव्हरी डे.
व्हेरिएशन आहे.
हो,
त्याच्यामध्ये एवढे सगळे व्हरायटीचे आयटम्स आहेत.
आता आपण ट्राय करूया विथ थोडीशी घट्ट चटणी.
घट्ट चटणी.
या चटणी कुठली आणि इडली कुठली तुम्हाला शोधून दाखवायची आहे.
हो, इडली खाताना कधी पास्ता खाण्याचा फील आलाय का तुम्हाला? तसं नव्हतं आलं?
ओ फक,
Creamy pasta,
creamy creamy.
Creamy.